नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम युट्यूब चॅनल व्हिजिट केला त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा, बऱ्याच दिवसांपासून आपल्याला व्हिडिओ अपलोड करण्यासाठी थोडेसे तांत्रिक अडचणी असल्यामुळे मी तुमच्यासमोर व्हिडिओ अपलोड करू शकत नाही, तर तुम्ही मला तेवढं सहकार्य करा. लगेच आपण इथून पुढे आता कंटिन्युटी आपले व्हिडिओ रोजच्या रोज आपण अपलोड करत चालू. बघा, आपण अशा कंपन्यांबद्दल डिस्कस करणार आहोत आणि प्रत्येक वेळेस आपण अशाच कंपन्यांबद्दल डिस्कस करतो की ज्या की छोट्या कंपन्या आहेत, बरोबर आहे. मायक्रो कॅप किंवा Small Cap कंपन्यांबद्दलच आपण डिस्कस जास्त करत आहोत आणि त्याच कंपन्यांमध्ये आपल्याला Investment करायची की छोट्या छोट्या कंपन्यांमध्ये फक्त आपल्याला प्रॉफिटेबल कंपन्या पकडायच्या आहेत आणि स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅप अशा कंपन्यांबद्दल डिस्कस करत राहायचं आपल्याला आणि अशाच कंपन्यांबद्दल आपल्याला Investment करायची, अशाच कंपन्यांमध्ये सुद्धा आपल्याला Investment करायची आणि अशाच कंपन्यांमधून आपल्याला वेल्थ क्रिएट करायची आणि तेही कमी कॅपिटलने कमी अमाऊंटने आपल्याला जास्त वेल्थ क्रिएट करायची. त्यासाठी फक्त आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागेल. एक पाच वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष अशी आपली जर नजर असली तर खरोखर आपण थोडे कॅपिटलनं चांगल्या पद्धतीनं आपण मल्टी बॅगर रिटर्न सुद्धा मिळवू शकतो. हे ज्या दिवशी आपल्याला कळेल, ज्या दिवशी हळूहळू आपल्याला दिसेल, त्या दिवशी आपल्याला गोष्टी ह्या लक्षात येतील. बघा, आपण आज अशा कंपनीबद्दल डिस्कस करणार आहोत, वायर प्लाझा वायर लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस केलेलं आहे ऑलरेडी. आपण आज सुद्धा या कंपनीबद्दल बघूयात. Investment करू शकतो, चांगली कंपनी आहे आणि छोटी कंपनी आहे, तर आपणाला या कंपनीमध्ये Investment करणं गरजेची मला तरी वाटते. प्लाझा वायर लिमिटेड या कंपनीबद्दल बघितलं तर या कंपनीची आपल्याला सध्याची लेटेस्ट प्राइस किती दिसते स्टॉकची, तर त्र्याण्णव रुपये इतकी आपल्याला लेटेस्ट प्राइस या कंपनीची आपल्याला दिसते. ओव्हरऑल जर विचार केला तर एका दिवसामध्ये कंपनी जवळपास एकोणसत्तर पॉईंट झिरो पॉईंट एकोणसत्तर पर्सेंट इतकी आपल्याला खाली घसरताना दिसते. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर कंपन्या जवळपास आपल्याला नऊ पर्सेंटचे रिटर्न पॉझिटिव्ह मध्ये कंपनी दाखवताना दिसते. बघा, सहा महिन्यामध्ये जर बघितलं कंपनीचं तर सदतीस पर्सेंट पर्यंत आपल्याला डिस्काउंटला दिसते. सहा महिन्यापासून आपल्याला कंपनी मायनस जाताना दिसते. मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी मार्केटला लिस्ट कधी झाले तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस, बरोबर आहे. म्हणजे एक वर्ष आणखी कंपनीला झालेलं नाही आणि एका वर्षामध्ये कंपनीला अकरा पर्सेंट पर्यंत हे रिटर्न मिळवून दिलेले दिसतात. तर बघू शकतो आपण कधीपासून अकरा पर्सेंट रिटर्न मिळवून दिलं. हे जर सुरुवातीला जर बघितलं तर एकदम अडुसष्ट पर्सेंट फार काही एका दोन महिन्यामध्ये त्या कंपनीने मिळवून दिले. पण तेव्हापासून जर बघितलं तर ही कंपनी आज आपल्याला डिस्काउंटला जवळपास तीस पस्तीस पर्सेंटच्या आसपास आपल्याला ही तेहतीस पर्सेंट पर्यंत ही कंपनी आपल्याला डिस्काउंटला सुद्धा मिळते. जर आपली एंट्री घेण्याची जर इच्छा असेल तर आपण घेऊ शकतो. आपण इथे पण डिस्कस केलेलं होतं या कंपनीबद्दल, बरोबर आहे. आणि आता हळूहळू कुठेतरी कंपनी आता चांगली ग्रो पण करण्याच्या मार्गावर आहे, म्हणजे थोडीशी आता ही रनिंग मध्ये लागण्याच्या मार्गात आहे स्टॉक. तर आपल्याला हे लक्षात येणं गरजेचं आहे, या स्टॉकमध्ये आपण Investment करू शकतो. त्या अगोदर या कंपनीचे एक वेळेस आपल्याला फंडामेंटल चेक करणं गरजेचे आहे.
बघा, कंपनीचं जर मार्केट कॅपचा जर विचार करू तर फक्त चारशे करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. खूप छोटी कंपनी, आपण मायक्रो कॅप कंपनी म्हटलं तरीही चालते. स्टॉकचा पी आपल्याला चोपन्नचा दिसतो. आर ओ सी कंपनीचा चौ सोळा पर्सेंट पर्यंत, आर ओ बघितलं तर आपल्याला पंधरा पर्सेंट पर्यंत दिसते या कंपनीचं, बरोबर आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर फेस व्हॅल्यू सुद्धा या कंपनीचा आपल्याला दहाचा दिसतो. बघा, कंपनीचं काम काय आहे तर इनकॉर्पोरेट इन दोन हजार सहा मध्ये कंपनीची निर्मिती झालेली आहे, बरोबर आहे. Incorporating business of manufacturing, selling and selling and the marketing L T aluminium cable, fast moving electric. ही ॲल्युमिनियमचे केबल सुद्धा बनवते आणि इलेक्ट्रिक मध्ये पण खूप फास्ट मध्ये काम करताना ही कंपनी दिसते आपल्याला. प्रूव्हिंग कंपनी करताना दिसते. एक मोठा बिझनेस या कंपनीचा म्हणलं तरीही चालतो आपल्यासाठी. बघा, या कंपनीत आपल्याला सर्वात प्रथम काय बघायचं तर या कंपनीत सर्वात प्रथम आपल्याला सेल बघायचं. बघू शकतो आपण सेल मध्ये कशा पद्धतीने कंपनीने इन्क्रीज केलेले आहे. सुरुवातीला दोन हजार मार्च दोन हजार एकोणीसचा सेल बघितला तर एकशे अठ्ठावन्न करोड, त्याच्यानंतर बघितलं तर एकशे एकोणसाठ करोड, त्याच्यानंतर बघितला तर आपल्याला एकशे पंचेचाळीस करोड, त्यानंतर एकशे सत्याहत्तर करोड आणि एकशे ब्याऐंशी करोड इतका कंपनीचा सेल आपल्याला वाढताना दिसते. म्हणजे प्रत्येक वर्षी कंपनी आपला हळूहळू सेल वाढवताना दिसते. इथं दोन हजार एकवीस मध्ये थोडासा डाऊन गेलेला दिसतो, परत एकशे सत्याहत्तर आणि एकशे सत्याहत्तर परत एकशे ब्याऐंशी. म्हणजे कंपनी खूप छोटी आहे ना. मार्केट कॅपचा जर विचार केला तर कंपनी खूप छोटी आहे, मार्केट कॅप खूप कमी आहे आणि त्याच्या जर तुलनेत जर बघितलं तर ही कंपनी ग्रो करताना दिसते. सात करोड नेट प्रॉफिट, सात करोड, चार करोड, चार, चार सहा आणि सहा आठ, म्हणजे कंपनी आता चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स आपल्याला करताना दिसते. कंपनीचं जर बॅलन्स शीटवर नजर टाकली, कंपनीवर कर्ज वगैरे बघू शकतो आपण सत्तेचाळीस करोड इतकं कर्ज आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर आपल्याला पंचवीस करोड इतकं रिझर्व्ह आहे. मोठाले प्लांट बनवण्याचं कंपनी काम करताना सुद्धा आपल्याला दिसते. या कंपनीमध्ये जर आपण बघितलं तर प्रमोटर होल्डिंग कशा पद्धतीचे, तर प्रमोटरकडे जवळपास एकोणसत्तर पॉईंट त्र्याऐंशी म्हणजे सत्तर पर्सेंट ही पब्लिककडे प्रमोटर होल्डिंग आहे आणि पब्लिककडे जर बघितली तर आपल्याला एक तीस पर्सेंट पर्यंत या कंपनीमध्ये पब्लिककडे होल्डिंग दिसते. मित्रांनो, चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, आपण इथे Investment करू शकतो आणि एक सुरुवात या स्टॉकची म्हणजे एक रेंज आहे या स्टॉकची. आपण थोडीशी कॅपिटल जरी ऍड केली तर भविष्यात जर हा स्टॉक जर चांगल्या पद्धतीने चालला आणि हीच कंपनी लार्ज कॅप मध्ये जर मोडली तर आपली छोटी कॅपिटल ही मोठी कॅपिटल सुद्धा करून देऊ शकते. मित्रांनो, कंपनीच्या बिझनेसवर जर नजर टाकली तर बघू शकतो आपण कशा वेगवेगळ्या पद्धतीचे कंपनी केबल बनवण्याचं काम करते, कंपनी वायर बनवण्याचं काम करते. छोट्या मोठ्या वेगवेगळ्या अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीची कंपनी ही कंपनी काम करताना केबलमध्ये दिसते. बघू शकतो आपण किती महाग वस्तू असतात हे. आपण जर घ्यायला गेलो तर किती महागाच्या वस्तू आपल्याला नजरेसमोर दिसतात. वेगवेगळ्या पद्धतीच्या कंपनी ही केबलमध्ये काम करते आणि भविष्यामध्ये चांगला रिटर्न सुद्धा ही आपल्याला कंपनी मिळवून देऊ शकते. या कंपनीवर आपली नजर असणं गरजेचे आहे.
आणखीन या स्टॉकनं तेजी घ्यावाशी घेतलेली नाही. आपल्याला डिस्काउंटला सुद्धा ही कंपनी मिळते आणि कंपनीचे सेल आणि नेट प्रॉफिटमध्ये जर इन्क्रीज कंपनी करत असेल आणि आपल्याला चार्ट थोडा जर खाली दिसत असेल तर आपल्यासाठी एक अपॉर्च्युनिटी समजून आपण याच्यामध्ये Investment करू शकतो मित्रांनो. पण थोडी कमी कॅपिटल असावी, लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम मला तरी हा स्टॉक वाटतो. तर याच्यावर आपण रिसर्च करून या स्टॉकमध्ये Investment करू शकतो. नेक्स्ट कंपनीबद्दल जर बघितलं तर आपल्याला गुजरात फ्लोरोकेम लिमिटेड या कंपनीबद्दल बघूयात. केमिकलची कंपनी बऱ्याच दिवसापासून एका रेंजमध्ये कंपनी ट्रेड करताना दिसते. या कंपनीची सध्याची प्राइस जर बघितली तर एक छत्तीसशे एकसष्ट रुपये इतकी आपल्याला प्राइस दिसते या कंपनीची. आणि या कंपनीचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला पाच दिवसामध्ये एकदम फ्लॅट दिसतो. सहा महिन्यामध्ये कंपनीने आपल्याला तेहतीस पर्सेंटचे रिटर्न आपल्याला मिळवून दिलेले दिसतात. मागील एका वर्षाचा जर बघितलं तर आपल्याला ती कंपनी आठ पर्सेंट पर्यंत ही कंपनी आपल्याला पॉझिटिव्ह दिसते. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली तर अठरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस तेव्हापासून जर बघितलं कंपनीनं तर जवळपास आपल्याला चारशे पर्सेंटचे रिटर्न आपल्याला कंपनीनं मिळवून दिलेले दिसतात. बघा, चांगल्या पद्धतीची कंपनी आहे आणि एक ग्रोईंग कंपनी आहे. थोडंसं केमिकलचं सेक्टर डाऊन असल्यामुळं या कंपनीकडे थोडंसं दुर्लक्ष झालेले तरी बघू शकतो एक बऱ्याच दिवसापासून ही कंपनी एका रेंजमध्ये ट्रेड करताना दिसते. बघा, बऱ्याच दिवसापासून या कंपनीची एकच लेवल आहे आणि जेव्हा ही लेवल ही कंपनी क्रॉस करेल तेव्हा या कंपनीमधून चांगला रिटर्न आपल्याला मिळवून देण्याची शक्यता दिसते आणि तिथून हा स्टॉक चांगला परफॉर्मन्स सुद्धा करताना आपल्याला दिसेल. तर या स्टॉकवर सुद्धा आपल्याला नजर ठेवणं गरजेचं आहे. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, भविष्यामध्ये ही कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकते का तर या कंपनीचं फंडामेंटल सुद्धा चांगलं आहे आणि कामकाज पण चांगलं आहे आणि केमिकलमध्ये कंपनी काम करताना दिसते, त्यामुळे भविष्यामध्ये ही चांगली कंपनी ग्रोईंग ठरू शकते आपल्यासाठी गरजेचं. मार्केट कॅप जर बघितलं तर एक चाळीस हजार करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. थोडंसं मार्केट कॅप जास्त आहे तर आपण इथं आपण कॅपिटल थोडीशी जास्त जरी आपली अमाऊंट आपण Investment केली तरी चालते. या स्टॉकमध्ये जर बघितलं तर स्टॉकचा पी एक साठचा दिसतो आपल्याला, एकोणतीस आर ओ सी आणि आर ओ बघितलं तर सत्तावीस पर्सेंट, डिव्हिडंड सुद्धा येते कंपनी झिरो पॉईंट अकरा पर्सेंट इतका आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यू एक दिसतो. हे कंपनी सेल कशा पद्धतीने इन्क्रीज करते नंबर बघू, सत्तावीसशे, त्यानंतर सव्वीसशे, त्यानंतर सव्वीसशे, त्यानंतर एकोणचाळीसशे, त्यानंतर परत पाच हजार सहाशे, त्यानंतर परत चार हजार सहाशे. म्हणजे कंपनी एक या कंपनीचा सेल चांगल्या पद्धतीने वाढताना दिसतो. नेट प्रॉफिट बघितलं तर बाराशे, त्यानंतर मायनसमध्ये कंपनी गेलेली दिसते सातशे, त्यानंतर तेराशे आणि त्यानंतर सहाशे. एक स्टेबल नाही कंपनीचं, थोडंसं down market sorry down sale आणि नेट प्रॉफिटमध्ये कंपनी थोडी डाऊन जाताना दिसली, त्यामुळेच ही कंपनी का रेंजमध्ये. पण मी एक सांगू इच्छितो की ज्या दिवशी हे जर चांगल्या पद्धतीने नंबर आणला या कंपनीला तर या कंपनीचा प्लॅन्ट मोठ्या पद्धतीचा आहे आणि कंपनीला क्लायंट भरपूर प्रकारचे आहेत आणि केमिकलचा स्टॉक आहे. बऱ्याच दिवसामध्ये बऱ्याच दिवसापासून या स्टॉकना एक जंप घेतलेली नाही आणि जेव्हा जंप घेईल तेव्हा खरोखर ही स्टॉक कंपनी आपल्याला मिळणं शक्य नाही या लेवलला, बरोबर आहे. कंपनीवर कर्ज जर बघितलं तर सोळाशे करोड इतकं कंपनीवर कर्ज आहे आणि रिझर्व्ह जर बघितलं तर पाच हजार सातशे करोड यांच्याकडे रिझर्व्ह सुद्धा आहे. म्हणजे रिझर्व्हच्या तुलनेत कर्ज या कंपनीवर फार कमी म्हटलं तरीही चालते. प्रमोटर बघू शकतो आपण या कंपनीमध्ये त्रेसष्ट पर्सेंट, फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये चार पॉईंट एकावन्न पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आठ पॉईंट शहात्तर पर्सेंट आणि पब्लिककडे बघितलं तर फक्त बावीस पर्सेंट या कंपनीमध्ये पब्लिक होल्डिंग आहे. हे मित्रांनो लक्षात येणं गरजेचं आहे, कारण की इथं चांगल्या पद्धतीनं प्रमोटर पण आहेत, फॉरेन इन्व्हेस्टर सुद्धा या कंपनीमध्ये आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर सुद्धा या कंपनीमध्ये आहेत. म्हणजेच आपण समजू शकतो की या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ येऊ शकते भविष्यामध्ये, बरोबर आहे. बऱ्याच दिवसापासून एका कंपनी एका लेवलमध्ये ट्रेड करताना आपल्याला दिसते आतापर्यंत, पण एक कंपनी चांगली ग्रोईंग कंपनी भविष्यामध्ये चांगला रिटर्न आपल्याला मिळवून देऊ शकते. तर याच्यासाठी थोडीशी या स्टॉकवर आपल्याला रिसर्च करणं गरजेचं आहे, या स्टॉकवर आपल्याला नजर ठेवणं गरजेचे आहे. बघा कमी दिवस या कंपनीनं सुद्धा चांगला रिटर्न मिळवून दिला दिसत होता. बघा याच्या बॉटम पासून जर बघितलं तर या बॉटम पासून जर बघितलं तर दोन हजार वीस पासून जर बघितलं तर आपल्याला दोन हजार तेवीस पर्यंत बावीस पर्यंत म्हणजे एक दोन वर्षामध्ये कंपनीनं जवळपास बाराशे पर्सेंट इतका आपल्याला रिटर्न मिळवून दिला होता. आणि एक खरोखर कंपनी खूप चांगली, फक्त केमिकल सेक्टर थोडंसं डाऊन असल्यामुळं या कंपनीवर थोडेसे दुर्लक्ष झालेले आहे आणि थोडंसं रिझल्ट मध्ये थोडेसे डाऊन कंपनीचे रिझल्ट आलेले आहेत एक दोन वेळेस. असं काहीच नसतं की कुठल्या कंपनीचा रिझल्ट जर डाऊन असले किंवा रिझर्व रिझल्ट जर डाऊन आले कंपनीचे तर कंपनी खराब झाली असं गृहीत धरू शकत नाही आपण, कारण कुठल्याही बी कंपनीमध्ये होऊ शकतं कमी जास्त थोडंसं एक दोन क्वार्टरला कंपनीचे रिझल्ट डाऊन सुद्धा येऊ शकतात, पण त्यासाठी असं नसतं की कंपनी खराब झाली. त्या कंपनीवर विश्वास असणं गरजेचं आहे आणि केमिकलचा स्टॉक आहे त्यामुळे आणखीन ही कंपनी परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने करेल, फक्त थोडीशी नजर असणं अशा स्टॉकवर गरजेचं आहे. बघा नेक्स्ट स्टॉक बद्दल जर बघितलं तर प्रीती इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीबद्दल बघूयात. छोटी कंपनी, चांगल्या कंपनी, चांगल्या पद्धतीची कंपनी आणि एक क्लाउडमध्ये कंपनी काम करताना दिसते, फर्निचरमध्ये कंपनी काम करताना दिसते. आणि बघितलं आपण भविष्यामध्ये आपल्याला जर बघितलं तर फर्निचरच्या खूप काही आपल्याला वस्तू दिसतात आणि फर्निचर सुद्धा आपल्याला खूप इम्पॉर्टंट वस्तू झालेली आहे. कुठल्याही नवीन हाऊसमध्ये, नवीन घरामध्ये किंवा नवीन स्टोअरमध्ये फर्निचरच्या कामाशिवाय आपल्याला काम करू शकत नाही आपण. आणि फर्निचरच्या बऱ्याच जागी काम पडत आहेत आणि फर्निचर पासून आपल्याला डिझायनिंग आपल्या शॉपला सुद्धा आपण डिझाईन करू शकतो, मोठमोठ्या स्टोअरला सुद्धा आपण फर्निचरने डिझाईन करू शकतो किंवा मोठमोठ्या घरांमध्ये पण आपण फर्निचरचा बऱ्याच पद्धतीने वापर करताना आता इथून दिसतो. तर एक ही कंपनी तीच काम कर कंपनी काम करते, एक फर्निचरचं काम करते, एक ही फ्लावर बनवण्याचं कंपनी काम करते, एक या कंपनीचा असा वेगळा बिझनेस आहे. तर ही कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकते भविष्यामध्ये. तर बघा आपण या कंपनीचं नाव बघितलं प्रीती इंटरनॅशनल प्राइस या कंपनीबद्दल डिस्कस करणार आहोत. एकशे सत्तर रुपये या स्टॉकची सध्याची प्राइस दिसते आपल्याला. एका दिवसामध्ये जर बघितलं तर झिरो पॉईंट अडुसष्ट पर्सेंट इतका आपल्याला रिटर्न या कंपनीचा दिसतो. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर जवळपास सात पर्सेंट पर्यंत रिटर्न या कंपनीचा दिसतो. मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झाली चार मार्च दोन हजार बावीस तेव्हापासून जर बघितलं तर या कंपनीनं आतापर्यंत आपल्याला रिटर्न किती एकशे चोवीस पर्सेंट पर्यंत इतकी रिटर्न आपल्याला या कंपनीनं मिळवून दिलेले आहेत. आणि बऱ्याच दिवसापासून ही कंपनी एका ट्रेडमध्ये सुद्धा आपल्याला काम करताना दिसते. बघा या कंपनीचं कसं आहे, थोडंसं वोलॅटिलिटी येते आणि परत एका लेवलमध्ये राहते कंपनी, परत थोडीशी वाढते, परत लेवल येते, परत थोडीशी वाढते, परत लेवल, आणि ही कंपनी आपल्याला या संपली तरी आपल्याला कंपनीची लेवल आपल्याला दिसून येताना दिसते. तर या तर हे डिस्काउंट आपल्यासाठी अतिउत्तम असू शकते. तर या डिस्काउंटचा आपण थोडासा प्रमाणात फायदा पण सुद्धा घेऊ शकतो. बघा थोडीशी डाऊन पण आपल्याला कंपनी जवळपास पस्तीस पर्सेंटच्या आसपास आपल्याला ही कंपनी डाऊन दिसते, आपल्याला डिस्काउंटला दिसते. तर इथं पण आपण एंट्री घेऊ शकतो या कंपनीमध्ये आणि लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम मला तरी वाटते हा स्टॉक आपल्यासाठी राहू शकतो. कंपनीच्या मार्केट कॅप जर विचार करा तर फक्त दोनशे पंचवीस करोड इतकं मार्केट कॅप आहे कंपनीचं, म्हणजे खूप छोटी कंपनी आहे. आणि स्टॉकचा पीई पण फक्त एकवीसचा आहे, म्हणजे Investment करण्यासाठी खूप अतिउत्तम आपल्याला स्टॉक पडतो. एकवीसचा आर ओ सी बघितलं तर आणि आर ओ बघितलं तर ते पण तेवीस पर्सेंट. फेस व्हॅल्यू सुद्धा या कंपनीचा दहाचा दिसतो. बघा Preeti International Limited India in manufacture in furniture and inflastic brand of the offers interior collection for the homes. म्हणजे कंपनी ही आपल्याला प्रत्येकांच्या घरामध्ये एक चांगल्या पद्धतीची ही कंपनी बिझनेस करताना प्रत्येकाच्या घरामध्ये ह्या लागणाऱ्या वस्तू आहेत ही कंपनी बनवण्याचं कंपनी काम करताना आपल्यासमोर दिसते. बघा कंपनीचा सेल बघायचा आपल्याला, सेल बघितला तर दहा करोड, चोवीस करोड, तेवीस करोड, सदतीस करोड, सत्तावन्न, त्र्याऐंशी आणि नव्वद. बघा सेलमध्ये किती कंपनी ग्रो करताना दिसते. नेट प्रॉफिट जर बघितलं तर एक करोड, दोन करोड, तीन करोड, चार करोड, सात करोड आणि कंपनीचा आता जर बघितलं तर लेटेस्ट दहा करोड पर्यंत इतका कंपनी सेल करताना दिसते. छोटी कंपनी पण सेल पण या कंपनीचा चांगल्या पद्धतीने वाढताना दिसतो आणि नेट प्रॉफिट सुद्धा या कंपनीचं वाढताना आपल्याला दिसते. तर कंपनीवर एक वेळेस आपण कर्ज बघूयात. कर्ज किती आहे कंपनीवर, तर कंपनीवर कर्ज झिरो आहे. डेट फ्री कंपनी, कर्जमुक्त कंपनी. बघा झिरो. रिझर्व्ह किती आहे कंपनीकडे, रिझर्व्ह बघितला तर एकोणचाळीस करोड रिझर्व्ह आहे. म्हणजे अशा छोट्या कंपनीमध्ये आणि डेट फ्री कंपनीमध्ये आपण Investment करणं गरजेची वाटते. एवढी छोटी कंपनी, या कंपनीमध्ये चौसष्ट पर्सेंट आपल्याला प्रमोटर होल्डिंग दिसते आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये नाही. डोमेस्टिक इन्व्हेस्टर झिरो पॉईंट पंच्याहत्तर पर्सेंट आणि पब्लिककडे जर बघितलं तर आपल्याला चौतीस पॉईंट पंचे पासष्ट पर्सेंट इतकी पब्लिक होल्डिंग सुद्धा दिसते. म्हणजे चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, एक छोटी कंपनी आहे, ग्रोविंग कंपनी आहे, भविष्यामध्ये चांगला रिटर्न मिळवून देऊ शकते ही कंपनी. जर भविष्यामध्ये जर चालली तर खूप काय आपल्याला रिटर्न या कंपनीमधून मिळू शकतो. एक लेवल आहे कंपनीची, बऱ्याच दिवसापासून एक ट्रेड करताना दिसते आणि या कंपनीचं मी सांगितलं तुम्हाला थोडीशी वाढते, परत खाली डाऊन जाते, परत थोडीशी वाढते, परत डाऊन जाते, परत थोडीशी वाढते, आता डाऊन गेलेली आहे कंपनी. तर आपण इथे Investment करू शकतो, सुरुवात करू शकतो. ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर अजिबात हा स्टॉक सेल करण्याची आवश्यकता नाही. भविष्यामध्ये खूप मोठा हा स्टॉक बनणार आहे, खूप मोठी कंपनी बनणार आहे आणि खूप या बिझनेस सुद्धा या कंपनीचा ग्रो करणार आहे आणि भविष्यामध्ये कधीच कमी पडणार नाही हा बिझनेस, कधीच बंद पडणारा बिझनेस नाही.
बरोबर आहे. तर यासाठी आपण ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर लॉंग टर्मसाठी चालू शकतो, पण नसेल तर माझ्या मते तरी आपण थोडीशी एंट्री घेणं गरजेचं आहे. तर शेवटी आपलं फायनल डिसिजन घेऊन आपण या कंपनीमध्ये Investment करू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच नवीन नवीन कंपन्यांबद्दल आपण डिस्कस करत राहत आहोत. तर यासाठी आपल्याला नवीन नवीन कंपन्यांबद्दल डिस्कस करायचं असेल किंवा आपल्याला अशा कंपन्यांबद्दल व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.